अनुज जाधवची कुस्ती चालू झाली. सोनू वाघमोडे बरोबर.
नितीन दागुले सर खरे पहिल्यांदा शंभर रुपये, तुषार म्हेत्रे शंभर रुपये, गणेश सुतार शंभर रुपये.
मारुती मोरे शंभर रुपये, अर्जुन दराडे शंभर रुपये, लाला खताळ शंभर रुपये.
वस्ताद मागे पैलवान थोडं मागे सरा, थोडं पैलवान मागे सरा. राहिलेल्यांच्या सुद्धा कुस्त्या लावता येतील, परंतु शांत चला मागे सरा.
सगळ्यांनी खाली बसून का तिकडं. आणि हॅलो, माईकचा जरा आवाज वाढव थोडा कॉलेजचा, कारण की बॅटरी उतरत आली. हॅलो हॅलो. आणि घुटना घुटना पकडलेला अनुज जाधवने सोनू वाघमोडेचा हा घुटना ठेवलेला पैलवान अनुज जाधव हरिगावचा आहे. शशिकांत सोनारकडे सराव करतो.
हॅलो हॅलो
टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजीभाऊ जाधव यांनी दत्तक घेतलेला आहे पैलवानला.
हॅलो.